नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण जिल्हा न्यायालय cut off या संदर्भामध्ये आपण एक व्हिडिओ घेतला होता आणि त्या व्हिडिओला या ठिकाणी भरपूर कमेंट आलेले आहेत आणि आपण या ठिकाणी आज सर्वांच्या या ठिकाणी कमेंट घेतलेले आहेत आणि त्या कमेंटला उत्तर द्यायचा प्रयत्न आपण केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण सर्वांच्याच कमेंट या ठिकाणी घेतलेल्या आहेत. जर तुम्ही आपल्या व्हिडिओला कमेंट केलेले असेल तर सर्वांच्याच कमेंट या ठिकाणी आपण घेतलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, बघा या ठिकाणी पहिले बघा कमेंट आहे, नाईट रायडर्स यांनी या ठिकाणी कमेंट केले बघा, त्यांना या ठिकाणी अठरा मार्क आहेत आणि त्यांनी शिपायाची या ठिकाणी एक्झाम दिली होती. त्यांचा अमरावती जिल्हा आहे, त्यांना या ठिकाणी अठरा मार्क आहेत, या ठिकाणी चांगले मार्क आहेत. बघा खाली त्यांना, त्यांनी लिपिकच्या या ठिकाणी त्यांनी, त्यांनी पण एक्झाम दिली होती, अमरावती जिल्हा आहे, त्यांना लिपिकसाठी सव्वीस मार्क आहेत. तर हे चांगले मार्क आहेत विद्यार्थी मित्रांनो, हे चांगले मार्क आहेत, त्यांनी समोरची तयारी करायची आहे. बघा खालचे कमेंट बघा या ठिकाणी शिवशंकर पावडे बघा, शिवशंकर पावडे यांची कमेंट बघा, परभणी जिल्हा आहे, त्यांचे क्लर्क आहे तर तेवीस मार्क आहे, तर तेवीस मार्क या ठिकाणी चांगले मार्क आहेत, त्यांनी टायपिंगची टेस्ट या ठिकाणी पुढील या ठिकाणी तयारी करायची आहे. नेक्स्ट नेक्स्ट कमेंट बघा, सोनल रंगारी बघा, सोनल रंगारी यांची या ठिकाणी कमेंट आहे, सतरा मार्क त्यांना या ठिकाणी मिळाले बघा, सतरा मार्क आहेत, चंद्रपूर जिल्हा आहे, एस सी कॅटेगरी आहे त्यांची, तर सतरा मार्क हे शिपायासाठी चांगले मार्क आहेत, त्यांनी समोरील या ठिकाणी तयारी करायची आहे. नेक्स्ट कमेंट बघा या ठिकाणी बावीस मार्क आहेत, क्लर्क आहे, जालना जिल्हा आहे, ओबीसी त्यांची कॅटेगरी आहे, तर बावीस प्लस बावीस प्लस हे मार्क या ठिकाणी सेफ मार्क आहे, त्यांनी टायपिंगची त्या ठिकाणी तयारी करायची आहे. बघा नेक्स्ट कमेंट बघू आपण या ठिकाणी निखिल निखिलच्या या ठिकाणी बघा कमेंट आहे, अमरावती जिल्हा आहे, त्यांनी शिपायाची बघा एक्झाम दिली होती, त्यांना एकोणीस मार्क आहेत, एस बी सी कॅटेगरी आहे आणि रत त्यांचा कोणता अमरावती जिल्हा आहे बघा. तर या ठिकाणी शिपायाचे एकोणीस मार्क असतील त्या ठिकाणी चांगले मार्क आहेत, त्यांनी समोरील या ठिकाणी तयारी करायची आहे. बघा खालची कमेंट बघा, दामिनी यांची कमेंट आहे बघा, सत्तावीस त्यांना मार्क आहेत, क्लर्क आहे म्हणजेच लिपिक आहे, त्यांना सत्तावीस मार्क आहेत, सांगली जिल्हा आहे, खूप चांगले मार्क आहेत बघा, खूप चांगले मार्क आहेत, सत्तावीसशे मार्क, त्यांनी शंभर टक्के या ठिकाणी समोरची टायपिंग या ठिकाणी तयारी करायची आहे. नेक्स्ट कमेंट बघा या ठिकाणी दिगंबर भोसले बघा, दिगंबर भोसले आहेत, त्यांच्या या ठिकाणी कमेंट आहे, त्यांनी शिपायाची एक्झाम दिली, त्यांना अठरा मार्क आहेत. बघा शिपाई त्यांना अठरा मार्क आहेत आणि क्लर्कला या ठिकाणी वीस मार्क आहेत, त्यांनी समोरील या ठिकाणी चान्स आहे का, तर या ठिकाणी शिपायाला अठरा मार्क म्हणजे या ठिकाणी त्यांना चान्स आहे आणि क्लर्कला वीस मार्क आहेत, म्हणजे या, या ठिकाणी पण चान्स आहे, त्यांनी समोर या ठिकाणी तयारी करायची आहे. बघा पुढची या ठिकाणी बघा पुढच्या ठिकाणी कमेंट बघा, यवतमाळ जिल्हा आहे बघा, यवतमाळ जिल्हा आहे, त्यांना शिपाईची त्यांनी एक्झाम दिली होती, त्यांना सतरा मार्क आहेत, तर एक चान्स आहे का बघा, सतरा मार्क आहे तर या ठिकाणी त्यांना पण चान्स आहे. बघा खालची बघ कमेंट बघा, सुदाम राठोड यांची कमेंट आहे, सुदाम राठोड यांची कमेंट आहे, त्यांचा बीड जिल्हा आहे, सत्तावीस मार्क आहेत बघा, त्यांना बीड जिल्हा आहे सत्तावीस मार्क, शिपाई असेल लिपिक असेल शंभर टक्के ठिकाणी त्यांना चान्स आहे, त्यांनी समोरून तयारी करायची आहे. नेक्स्ट कमेंट बघा या ठिकाणी प्रतीक झाडे, प्रतीक झाडे यांच्या ठिकाणी कमेंट आहे, चंद्रपूर जिल्हा आहे सर, शिपायासाठी या ठिकाणी एकोणीस मार्क आहेत बघा, शिपायासाठी एकोणीस मार्क आहे का, काही चान्स आहे का, तर या ठिकाणी चान्स त्यांना आहे बघा, एकोणीस मार्क आहे तर या ठिकाणी त्यांना चान्स आहे. बघा नेक्स्ट कमेंट बघा या ठिकाणी, सर मला या ठिकाणी एकोणीस आहेत, एकोणीस मार्क आहेत, यवतमाळ जिल्हा आहे, काय होईल का बघा, एकोणीस मार्क या ठिकाणी शिपाई या ठिकाणी होऊन जाईल बघा. नेक्स्ट कमेंट बघा या ठिकाणी के एल ट्युटोरियल यांची कमेंट बघा, क्लर्कसाठी एकवीस मार्क आहेत, नाशिक जिल्हा आहे, एस सी कॅटेगरी आहे बघा, क्लर्कसाठी एकवीस मार्क या ठिकाणी टायपिंगची टेस्ट टायपिंगची तयारी त्यांनी करायची आहे, चांगले मार्क आहेत बघा. नेक्स्ट बघा राजू यांची कमेंट आहे बघा, वाशिम, वाशिम त्यांचा जिल्हा आहे, त्यांना शिपाईसाठी या ठिकाणी तीसपैकी सोळा मार्क या ठिकाणी मिळाले बघा, म्हणजे पन्नास टक्के जास्त मार्क आहेत, सोळा मार्क आहेत, तर या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी त्यांचं त्यांचे चान्स आहेत बघा. चला पुढचे कमेंट बघा या ठिकाणी बघा, सतीश सतीश खरे यांची या ठिकाणी कमेंट आहे बघा, अठरा मार्क आहेत, पिऊन आहे, त्यांचा नांदेड जिल्हा आहे बघा, अठरा मार्क या ठिकाणी चांगले मार्क आहेत, त्यांनी या ठिकाणी पुढील तयारी करायची आहे. बघा पुढची कमेंट बघा, इंद्रजित गायकवाड बघा, इंद्रजित गायकवाड यांच्या या ठिकाणी कमेंट आहे बघा, सर अमरावती जिल्हा आहे, या ठिकाणी अकरा मार्क आहेत, नाही अकरा मार्क या ठिकाणी चान्सेस कमी आहेत, अकरा मार्क या ठिकाणी नाही होणार, पंधरा प्लस मार्क असतील तर शिपाईसाठी काहीतरी चान्स आहेत बघा. खालची कमेंट बघा, अमोल राऊत यांची कमेंट आहे बघा, बीड, बीड जिल्हा आहे, एकोणीस मार्क आहेत, पिऊन आहे, सर होईल का बघा, एकोणीस मार्क आहे शिपाईसाठी तर या ठिकाणी चान्सेस आहेत बघा. नेक्स्ट कमेंट पहा, गज त्याचं नाव काय बघा, गणराज, गणराज बघा. नेक्स्ट कमेंट बघा, गणराज यांची या ठिकाणी कमेंट आहे, सर मी शिपायाची एक्झाम दिली होती, मला एकोणीस आलेले आहेत, नागपूर त्यांचा जिल्हा होता, तर या ठिकाणी एकोणीस मार्क आहेत, म्हणजे या ठिकाणी चांगले मार्क आहेत, त्यांनी या ठिकाणी पुढील तयारी करायची आहे बघा. नेक्स्ट कमेंट बघा या ठिकाणी अस्मिता यांची या ठिकाणी बघा कमेंट आलेली आहे, शिपाई शिपायाचं पद या ठिकाणी आहे, त्यांना सतरा मार्क आहेत, त्यांची एस बी सी कॅटेगरी आहे, मुंबई आहे बघा, शिपायासाठी सतरा मार्क आहेत या ठिकाणी, चांगले मार्क आहेत, ते सेफ आहेत बघा. नेक्स्ट कमेंट बघा, सर सोळा मार्क आहेत, गडचिरोली शिपाई ओपन कॅन्डिडेट, सोळा मार्क आहेत, तर या ठिकाणी चान्सेस आहेत. ओके, खालची कमेंट बघा, विजय गोरे, विजय गोरे यांची कमेंट आहे, जालना जिल्हा आहे त्यांचा, त्यांना तीस पैकी या ठिकाणी एकोणीस मार्क आहेत बघा, शिपाई पद आहे त्यांचं, तर या ठिकाणी त्यांना चांगले मार्क आहेत, त्यांनी शंभर टक्के पुढील तयारी शंभर टक्के त्यांचे चान्स आहेत बघा. नेक्स्ट बघा, वृषाली वृषाली त्यांची या ठिकाणी कमेंट आहे सर, लिपिकला या ठिकाणी त्यांना चाळीसपैकी वीस मार्क आहेत आणि त्यांचा जिल्हा बघा सिंधुदुर्ग त्यांचा जिल्हा आहे बघा, वीसपैकी चाळीस आहेत तर या ठिकाणी चान्सेस आहेत. बघा नेक्स्ट कमेंट या ठिकाणी बघा, युजर बघायचं या ठिकाणी त्यांचं नाव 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 दिसत नाही, त्यांना अठरा मार्क आहेत. शिपाई आहे, धाराशिव जिल्हा आहे, तर अठरा मार्क या ठिकाणी त्यांनी ते सेफ आहे, त्यांनी पुढील तयारी करायची आहे. बघा नेक्स्ट क्वेश नेक्स्ट कमेंट बघा सर, या ठिकाणी माझा गोंदिया जिल्हा आहे, शिपायासाठी बघा त्यांना तीसपैकी या ठिकाणी एकोणीस मार्क आहेत. बघा तर या ठिकाणी त्यांना शिपायासाठी एकोणीस मार्क आहेत, तर या ठिकाणी चांगले मार्क आहेत, त्यांनी पुढील तयारी करायची आहे. बघा नेक्स्ट कमेंट बघा सर, किरण शिंदे किरण शिंदे यांची या ठिकाणी कमेंट आहे बघा, अहमदनगर जिल्हा आहे सर, प पंधरा या ठिकाणी मार्क आहेत शिपाई पदासाठी, तर पंधरा या ठिकाणी मार्क आहे आहेत तर या ठिकाणी ते पण चांगले मार्क आहेत. विद्यार्थी सर्वांना या ठिकाणी खूप कमी मार्क आहेत, त्यामुळे पंधरा मार्क असतील तर या ठिकाणी तरी पण ते चान्सेस आहेत. बघा खाली बघा या ठिकाणी जगदीश बघा जगदीश जाधव यांच्या या ठिकाणी कमेंट आहे सर, अठरा मार्क आहेत क्लर्कसाठी, क्लर्कसाठी अठरा मार्क या ठिकाणी चान्सेस कमी आहेत. बघा अठरा मार्क या ठिकाणी चान्सेस कमी आहेत, वीस ते बावीस प्लस या ठिकाणी क्लर्कसाठी मार्क आवश्यक लागतील. बघा नेक्स्ट नेक्स्ट कमेंट बघा, पंधरा गुण आहेत सर, सातारा जिल्हा आहे, काय होईल का? पंधरा गुण आहेत, पंधरा गुण या ठिकाणी यस पंधरा गुणसाठी या ठिकाणी चान्सेस आहेत, शिपायासाठी चान्सेस आहेत. ओके बघा सर पंधरा मार्क आहेत बॉम्बे, पंधरा मार्क या ठिकाणी चान्सेस आहेत. बघा सर परभणी सोळा मार्क आहेत, बघा पंधरा परभणीमध्ये सोळा मार्क आहेत तर या ठिकाणी चान्सेस आहेत. बघा खालची कमेंट बघा, पिऊनसाठी अठरा मार्क बघा पंढरी पंढरी यांचे बघा या ठिकाणी पंढरी घोटे यांची कमेंट आहे, तर पिऊनसाठी अठरा मार्क आहेत, वाशिम जिल्हा आहे, काय होईल का? तर या ठिकाणी चान्सेस आहेत. बघा नेक्स्ट बघा सर परभणी जिल्ह्यामध्ये सोळा सोळा मार्क आहेत, परभणी पिऊनसाठी काय होईल का? तर या ठिकाणी यस या ठिकाणी सोळा मार्क आहेत, त्या ठिकाणी चान्सेस आहेत. बघा वर्षा देशमुख या ठिकाणी त्यांची कमेंट आहे सर, लिपिक अमरावती तेरा मार्क होईल का? लिपिक नाही, तेरा मार्क या ठिकाणी चान्सेस खूप कमी आहेत. लिपिकसाठी पण आपल्याला या ठिकाणी वीस ते बावीस प्लस या ठिकाणी मार्क आवश्यक लागतील. बघा बघा नेक्स्ट कमेंट बघा, प्रकाश यांच्या या ठिकाणी कमेंट आहे बघा, पिऊसाठी सतरा या ठिकाणी त्यांना मार्क आहेत, पुणे जिल्हा आहे का, सतरा मार्क असतील या ठिकाणी त्यांचे चान्सेस आहेत. तर बघा खालची कमेंट बघा, साहिल यांच्या या ठिकाणी कमेंट आहे बघा, तेरा मार्क आहे त्यांना, चंद्रपूर जिल्हा आहे, तर तेरा मार्क या ठिकाणी चान्सेस या ठिकाणी भरपूर भरपूर नाही म्हणजे कमी, एकदम कमी चान्सेस, तेरा मार्क या ठिकाणी बहुतेक चान्स नाहीत. बघा नेक्स्ट कमेंट या ठिकाणी बघा, पंधरा मार्क आहे सर, पंधरा मार्क शिपाई असेल तर या ठिकाणी चान्सेस आहेत. बघा नेक्स्ट या ठिकाणी बघा नाना पवार यांच्या या ठिकाणी कमेंट आहे, नाशिक पिऊन एकवीस चा एकवीस मार्क आहेत बघा नाशिक पिऊन, तर या ठिकाणी नाशिक जिल्हा आहे, त्यांनी शिपाई पद आहे, एकवीस मार्क आहेत, तर भरपूर चांगले मार्क आहेत, त्यांनी शंभर टक्के या ठिकाणी पुढील तयारी करायची आहे. बघा नेक्स्ट कमेंट बघा, नितीन नितीन कांबळे यांच्या ठिकाणी कमेंट बघा, एकोणीस मार्क आहेत, क्लर्क नागपूर दिव्यांग, मग दिव्यांग असेल तर या ठिकाणी त्यांना या ठिकाणी चान्सेस आहेत, दिव्यांग म्हटलं या ठिकाणी चान्सेस आहेत. बघा नेक्स्ट बघा एकोणीस एकोणीस मार्क आहेत, सोलापूर डिस्ट्रिक्ट आहे, बघा एकोणीस मार्क आहेत, तर शिपाईसाठी या ठिकाणी चान्सेस आहेत. बघा नेक्स्ट कमेंट बघा. बघा नेक्स्ट कमेंट बघा, अमरावती जिल्हा आहे बघा यांचा क्लर्कसाठी एकोणीस, क्लर्कसाठी या ठिकाणी वीस प्लस किंवा बावीस प्लस या ठिकाणी मार्क आवश्यक असतील. बघा या ठिकाणी नेक्स्ट कमेंट बघा, अरुण चव्हाण यांच्या ठिकाणी कमेंट आहे, सोळा मार्क आहेत पिऊनसाठी जळगाव, तर या ठिकाणी चान्सेस आहेत. बघा नेक्स्ट कमेंट बघा, त्यांचीच कमेंट आहे, त्यांनी क्लर्कची एक्झाम दिली होती, अठरा मार्क या ठिकाणी जळगाव, अठरा मार्क नाही सर या ठिकाणी कमी मार्क आहेत तुमच्या या ठिकाणी शिपाईसाठी या ठिकाणी होऊन जाईल, चान्सेस आहेत. अठरा मार्क या ठिकाणी वीस बावीस प्लस या ठिकाणी मार्क लागतील लिपिकसाठी. बघा नेक्स्ट कमेंट बघा, प्रसाद प्रसाद मोरे यांच्या या ठिकाणी कमेंट आहे बघा, पुणे जिल्हा आहे, शिपाईसाठी सोळा मार्क आहेत, चान्सेस आहेत का? बघा पुणे जिल्हा सोळा मार्क आहेत, तर या ठिकाणी चान्सेस आहेत. बघा नेक्स्ट कमेंट बघा, पुणे जिल्हा आहे, अठरा मार्क आहे पिऊन, या ठिकाणी चान्सेस आहेत. बघा खालची कमेंट बघा, निलेश निलेश यांची कमेंट आहे, त्यांना शिपाईची त्यांनी एक्झाम दिली होती, त्यांना तीस पैकी या ठिकाणी सतरा मार्क आहेत, चान्सेस आहेत का? तर चान्सेस आहेत. नेक्स्ट कमेंट बघा, लिपिक पदासाठी बावीस मार्क आहेत, जिल्हा ठाणे. बघा लिपिकसाठी बावीस मार्क आहेत, ठाणे जिल्हा आहे, तर चान्सेस आहेत का? तर त्या चान्सेस आहेत. बघा खालचे बघा, सर एस टी महिला आहे ठाणे, पिऊन पंधरा आलेले आहेत, तर काय होईल का? चान्सेस आहेत. ओके नेक्स्ट बघा, तीसपैकी तेरा मार्क आलेले आहेत, नांदेड जिल्हा आहे, शिपाईसाठी तीसपैकी तेरा या ठिकाणी चान्सेस या ठिकाणी कमी आहेत. बघा नेक्स्ट कमेंट बघा, शिपाईसाठी चौदा, अमरावती जिल्हा आहे, तर शिपाईसाठी पंधरा प्लस या ठिकाणी आवश्यक लागतील, चौदा चान्सेस कमी आहेत. बघा तेच या ठिकाणी चौदा मार्क अमरावती जिल्हा, तर या ठिकाणी चान्सेस कमी आहेत. बघा नेक्स्ट कमेंट बघा, अर्चना यांची या ठिकाणी कमेंट आहे, रायगड जिल्हा आहे, वीस वीस मार्क आहेत, शिव क्लर्क आहेत, म्हणजे क्लर्कसाठी या ठिकाणी चान्सेस आहेत का? तर या ठिकाणी चान्सेस आहेत. बघा नेक्स्ट कमेंट बघा, बबिता बबिता खंदारे यांची या ठिकाणी कमेंट आहे, तर परभणी एस सी शिपाई महिला पंधरा मार्क या ठिकाणी चान्सेस आहेत का? या ठिकाणी चान्सेस आहेत, त्यांना चान्सेस आहेत. ओके बघा राजे लक्ष्मण यांच्या ठिकाणी कमेंट आहे, सर मला क्लर्क लातूर डिस्ट्रिक्ट पंधरा मार्क आहेत, तर ओबीसी कॅटेगरी क्लर्कसाठी या ठिकाणी वीस ते बावीस प्लस लागतील, या ठिकाणी चान्सेस कमी आहेत. बघा नेक्स्ट कमेंट बघा, सर क्लर्क पंधरा मार्क आलेले आहेत एस टी कॅटेगरी परभणी, तर या ठिकाणी चान्सेस या ठिकाणी कमी आहेत. नेक्स्ट खालची कमेंट बघा, प्रवीण प्रवीण पडवी यांच्या ठिकाणी कमेंट आहे, सर मुंबई तेरा मार्क आलेले आहेत, काय होईल का? मुंबईसाठी तेरा मार्क आहेत, तर तेरा मार्कला या ठिकाणी चान्सेस कमी आहेत. बघा ठाणे डिस्ट्रिक्ट आहे, लिपीसाठी वीस मार्क आहेत, चान्स आहेत का? या ठिकाणी चान्सेस आहेत. बघा खालची कमेंट बघा, चंद्र चंद्रपूर सोळा या ठिकाणी मार्क आहेत, पिऊनसाठी काय होईल का? तर या ठिकाणी चान्सेस आहेत.
नेक्स्ट कमेंट बघा, सर क्लर्कसाठी बघा, सर क्लर्कसाठी नाशिकसाठी त्यांनी एस सी बारा आहेत, एस सी त्यांची कॅटेगरी आहे, बारा आलेले आहेत तर चान्स आहेत तर बारा या ठिकाणी चान्सेस कमी आहेत. चला नेक्स्ट कमेंट बघा, पंधरा मार्क आहेत, ओबीसी फिमेल आहे, क्लर्क संभाजीनगर क्लर्कसाठी पंधरा या ठिकाणी चान्सेस खूप कमी आहेत, नाही होणार. चला नेक्स्ट नाशिकसाठी सतरा, सतरा असेल तर या ठिकाणी शिपाई असेल तर या ठिकाणी चान्सेस आहेत. चला नेक्स्ट कमेंट बघा, अहमदनगर क्लर्क सोळा, प्यून प्यून अठरा या ठिकाणी तुमचं प्यूनसाठी या ठिकाणी चान्सेस आहेत दोघं, प्यूनसाठी या ठिकाणी त्यांना चान्सेस आहेत. बघा दहा मार्क प्यूनसाठी काही चान्स, दहा मार्क काही चान्सेस या ठिकाणी चान्सेस नाही होणार. चला नेक्स्ट कमेंट बघा, सर चंद्रपूर डिस्ट्रिक्ट शिपाई तेरा मार्क आहेत, तेरा मार्क या ठिकाणी शिपायाला या ठिकाणी चान्सेस कमी आहेत. बघा सर अपंग एस सी परभणी शिपाई पंधरा होईल का? अपंग एस सी एस या ठिकाणी त्यांना भरपूर चान्सेस आहेत, ओके चान्सेस आहेत. बघा नेक्स्ट बघा, ठाणेसाठी पिऊन बारा मार्क आहेत तर बारा या ठिकाणी चान्सेस खूप कमी आहेत. औरंगाबाद पिऊन तीसपैकी बारा या ठिकाणी चान्सेस या ठिकाणी खूप कमी आहेत. एकोणीस मार्क आहेत, चंद्रपूर जिल्हा आहे तर शिपाईसाठी या ठिकाणी चान्सेस आहे. नेक्स्ट कमेंट बघा, नांदेड पिऊन बारा तारखेला पेपर होता, फर्स्ट शिफ्ट अठरा मार्क आहे तर अठरा मार्क आहेत शिपाईसाठी तर या ठिकाणी चान्सेस आहेत. बघा नेक्स्ट कमेंट बघा, सर चंद्रपूर क्लर्कसाठी अठरा मार्क आहेत, चंद्रपूर क्लर्क अठरा वीस प्लस या ठिकाणी मार्क आवश्यक होते तर या ठिकाणी चान्सेस कमी आहेत. बघा सर राहुल यांची कमेंट बघा, सर नागपूर अठरा शिपाई होईल का? अठरा या ठिकाणी चान्सेस आहेत. नेक्स्ट बघा सर औरंगाबाद शिपाई सोळा मार्क आहे, चान्स चान्सेस आहेत. बघा सर पिऊन बारा फिमेल होईल का? चान्सेस खूप कमी आहेत. नऊ मार्क आहेत, नऊ मार्कला चान्सेस खूप कमी आहेत, नाही होणार. ठाणे पिऊन, ठाणे पिऊन बघा पिऊनला या ठिकाणी म्हणजे शिपाईसाठी पंचवीस मार्क आहेत, क्लर्कला चोवीस आहेत, या ठिकाणी भरपूर चान्सेस आहे. बघा अश्विनी चव्हाण यांचा प्रश्न आहे, त्यांना ठाणे त्यांना ठाणे जिल्हा होता, पंचवीस या ठिकाणी त्यांना शिपायासाठी मार्क आहेत आणि पंचवीस चोवीस हे क्लर्कसाठी आहेत, त्यांना या ठिकाणी त्यांना भरपूर या ठिकाणी चान्सेस आहेत, त्यांनी पुढील तयारी करायची आहे. दोन्हीसाठी त्यांना चांगले मार्क मिळालेले आहेत. बघा नेक्स्ट कमेंट बघा, बुलढाणा, बुलढाणा या ठिकाणी बावीस मार्क आलेले आहेत. बघा त्या ठिकाणी चान्सेस आहे का? बावीस मार्क या ठिकाणी चांगले मार्क आहेत, शिपाई असेल किंवा लिपिक असेल या ठिकाणी त्यांना चान्सेस आहेत. बघा नेक्स्ट कमेंट बघा, सर चंद्रपूर जिल्हा आहेत, नऊ मार्क आहेत, नऊ मार्कला या ठिकाणी चान्सेस नाही होणार. बघा नेक्स्ट बघा, स्वाती पाटील यांची कमेंट बघा, सर मला अठरा मार्क आहेत, मी टायपिंगची तयारी करू श नको प्लीज सांगा तुमच्यामुळे अनुभवावरून. बघा अठरा मार्क या ठिकाणी असतील तर लिपिकसाठी तर या ठिकाणी तुम्हाला वीस ते बावीस मार्क या ठिकाणी आवश्यक होते. बघू चान्सेस कमी आहेत. नेक्स्ट बघा सौरभ शिंदे यांचा कमेंट आहे बघा, सर मला आठ आलेले आहे तर आठ या ठिकाणी नाही. चला नेक्स्ट बघा, सर मला एक मार्क आहे, मी नगर एक मार्कला नाही. चल नेक्स्ट बघा, सर वाशिमला तीसपैकी एकोणीस शिपाई, बघा चांगले मार्क आहेत, वाशिम जिल्हा होता, तीसपैकी त्यांना एकोणीस मार्क आहेत शिपाईसाठी तर या ठिकाणी चान्सेस आहेत. बघा सर मला आठ आलेले आहेत, आठ आले आहेत तर बघा लोकेश सोनवणे यांचा कमेंट आहे बघा, सर मला आठ प्रश्न या ठिकाणी आले, म्हणजे आठ आठ तर या ठिकाणी चान्सेस नाहीत. ओके बघा सर माझे मार्क दहा आले बरोबर आलेले आहेत, जे आलेत आणि त्यामध्ये पाच आन्सर बरोबर आलेत आणि चुकीचे दिलेत, दहा प नाही होणार दहा. नेक्स्ट बघा सर पिऊनसाठी सोळा मार्क कोल्हापूरमध्येच सोळा मार्क असतील शिपाईसाठी त्या चान्सेस आहेत. बघा लिपिकसाठी लिपिकसाठी पंचवीस आहेत, ठाणे जिल्हा आहे आणि शिपाईसाठी तेवीस आहेत कोल्हापूर जिल्हा. या ठिकाणी शैलेश शैलेश सुर्वे या ठिकाणी त्यांना भरपूर या ठिकाणी त्यांना चान्सेस आहेत. बघा अंजली भिसे यांच्या ठिकाणी बघा कमेंट आलेली, मला सर तीसपैकी पंधरा पडलेले आहेत, माझा चान्स आहे का? शिपाईसाठी या ठिकाणी चान्सेस आहेत. ओके आहेत. चला हॅलो सर मला क्लर्कसाठी चाळीसपैकी अठरा पडलेले आहेत, एनी चान्स? चाळीसपैकी अठरा शिपाईसाठी लिपिकसाठी तर या ठिकाणी चान्सेस कमी आहेत. बघा सर मला चंद्रपूर सर मला चंद्रपूर शिपाई एकोणीस मार्क आहेत, चंद्रपूर जिल्हा आहे शिपाईसाठी एकोणीस मार्क आहेत, त्या ठिकाणी चान्स आहे का? या ठिकाणी चान्सेस त्यांना आहे. बघा ठाणे पिऊन अठरा मार्क आहेत, आकाश ओके आकाश आकाश यांना या ठिकाणी चान्सेस आहेत. ओके अठरा मार्क आहेत, शिपाई आहे, चान्सेस आहेत. बघा पंचवीसपैकी या ठिकाणी त्यांना तीस मार्क आहेत. बघा पंचवीसपैकी या ठिकाणी तीस मार्क आहेत, चंद्रपूर जिल्हा आहे, त्या ठिकाणी त्यांना भरपूर या ठिकाणी त्यांना चान्सेस आहेत. बघा नेक्स्ट कमेंट बघा भाग्यश्री भाग्यश्री यांची कमेंट आहे, औरंगाबाद पिऊनसाठी तीसपैकी बारा आलेले आहे सर, नॉर्मल बाकी आहे आठ फेब्रुवारी यांनी चान्स या ठिकाणी बारा महिन्यांचे चान्सेस खूप कमी आहेत. बघा नेक्स्ट कमेंट बघा सर मी नागपूरचे आहे, मला पिऊन एक्झाममध्ये सतरा मार्क मिळालेले आहे, तर पिऊनसाठी सतरा मार्क या ठिकाणी त्यांना चान्सेस आहेत का? तर या ठिकाणी त्यांना चान्सेस आहेत. चला बघा नेक्स्ट कमेंट बघा भंडारा जिल्हा आहे एकोणतीस बघा तीसपैकी बघा तीसपैकी या ठिकाणी त्यांना एकोणतीस मार्क आहेत, शिपाईसाठी शंभर टक्के या ठिकाणी त्यांचं सिलेक्शन होणार. बघा तीसपैकी त्यांना एकोणतीस मार्क आहेत, शंभर टक्के सिलेक्शन होणार आहे. बघा बघा नेक्स्ट बघा योगिता योगिता यांच्या ठिकाणी क्वेश्चन आहे बघा सत्तावीस त्यांना अहमदनगर क्लर्क आहे, सत्तावीस या ठिकाणी त्यांना मार्क मिळाले आहेत बघा सत्तावीस क्लर्कसाठी आणि एकोणीस पिऊनसाठी फिमेल, तर या ठिकाणी त्या दोन्हीसाठी त्यांना शंभर टक्के त्यांना चान्सेस आहेत. बघा नेक्स्ट बघा पुढील शिपाई चापल्य चाचणीसाठी पात्र होण्यासाठी पस्तीस टक्के गुण लागणार की जास्त मार्क असणारे एकाच सात या प्रमाणामध्ये घेतील. ओके तर आपल्याला सर्वांना माहिती आहे पस्तीस टक्के तर हे गुण आवश्यक असतात, पण आपल्याला मेरिटच्या आधारावर ओके मेरिटच्या आधारावर या ठिकाणी आपल्याला एकाच सात हे प्रमाण हे आपलं मेरिटच्या मार्कानुसार असेल. पस्तीस टक्के मार्क तर असतीलच, पण मेरिटच्या आधारावर हे प्रमाण मेरिटनुसार असेल. ओके बघा नेक्स्ट बघा अकरा आहे ओबीसी आहे, अकरा ठिकाणी चान्सेस नाहीत. ओके सर पिऊनला अठरा आहेत, भंडारा जिल्हा आहे, एका प्रश्नाचा आन्सर चुकीचा आहे परंतु माझे आन्सर बरोबर आहे, काही चान्सेस अठरा आहेत तर या ठिकाणी चान्सेस आहेत. ओके बघा सर मला शिपाई तेरा आहेत, N T B category any please cat तेरा मार्क आहेत तर त्या चान्सेस खूप कमी आहेत. बघा नेक्स्ट बघा सर मला दहा पडले आहेत, जिल्हा अहमदनगर, कमी चान्सेस आहेत. सत खालचे बघा सुजाता जाधव सातारा अठरा शिपाई आहेत, त्या ठिकाणी त्यांना चान्सेस आहेत. बघा ठाणे क्लर्क बघा, ठाणे क्लर्क आहे त्यांना चाळीसपैकी तेवीस आहेत, चान्सेस आहेत. छत्रपती संभाजीनगर त्यांना बघा वीसपैकी तीसपैकी या ठिकाणी वीस आहेत, तर या ठिकाणी त्यांना चान्सेस आहेत. बघा खालचे बघा कमेंट, सर अपंगासाठी काय सवलत आहे का शिपाई पदासाठी निवडमध्ये? तेरा मार्क आहेत, तर या ठिकाणी त्यांना पण चा अपंग आहेत, चा चान्सेस आहेत. ओके, बघा नेक्स्ट कमेंट बघा, सर नाशिक नाशिक जिल्हा आहे, बारा शिपाई मार्क पड बारा मार्क आहेत, तर त्यांना ठिकाणी चान्सेस नाहीत. ओके, बघा यवतमाळ जिल्हा आहे, बावीस मार्क आहेत, क्लर्क आहे, तर या ठिकाणी त्यांना चान्सेस आहेत. बघा परभणीमध्ये अठरा मार्क आहेत, अठरा मार्क असतील तर या ठिकाणी त्यांना शिपाईसाठी या ठिकाणी त्यांना चान्सेस आहेत, क्लर्कसाठी या ठिकाणी त्यांना चान्सेस नाहीत. ओके, बघा सर क्लर्कला सतरा मार्क आहेत, नाही चान्स नाही होणार. पुण्याला पंधरा मार्क चान्स या ठिकाणी कमी आहेत. बघा अहमदनगर एकोणतीस, बघा अहमदनगर जिल्हा आहे एकोणतीस मार्क आहेत, लिपिकसाठी या ठिकाणी शंभर टक्के या ठिकाणी चान्सेस आहेत. सर सांगली जिल्हा आहे, क्लर्कसाठी चोवीस मार्क आहेत, शंभर टक्के या ठिकाणी तुम्ही पुढची तयारी करायची आहे. बघा नेक्स्ट बघा सर सी ए एम मुंबई क्लर्कसाठी सतरा मार्क आहे चान्स, तर सतरा मार्क खूप कमी चान्सेस आहेत. नाशिक नाशिक जिल्हा आहे सोळा आहे, लिपिक सोळा मार्क आहेत लिपिकसाठी, या ठिकाणी चान्सेस कमी आहेत. बघा नेक्स्ट बघा सर मला लिपिकसाठी चौदा लिपिकसाठी चौदा या ठिकाणी खूप कमी चान्सेस आहेत. बघा नेक्स्ट कमेंट बघा सर नाशिक सर नाशिक नाशिक जिल्हा आहे क्लर्कसाठी वीस मार्क आहे, तर वीस मार्क या ठिकाणी चान्सेस आहेत. ओके, बघा बुलढाणा जिल्हा आहे बारा मार्क आहे, तर शिपाईसाठी बारा मार्क या ठिकाणी नो चान्सेस. सर क्लर्कसाठी सत्तावीस आहेत, बघा शंभर टक्के या ठिकाणी सत्तावीसवाले लागतील. बघा नेक्स्ट क्लर्कसाठी मुंबई सत्तावीस आहेत, शिपाई परभणी सव्वीस, व्हेरी व्हेरी गुड, चांगले मार्क आहे त्यांना. ओके पप्पू राठोड, ओके क्लर्कसाठी सत्तावीस मार्क सत्तावीस मार्क आहेत, मुंबई जिल्हा आहे, शिपाईसाठी परभणी सव्वीस मार्क आहेत, शंभर टक्के ठिकाणी त्यांचं सिलेक्शन होणार आहे. चांगले मार्क आहेत. ओके, चांगले मार्क आहेत, व्हेरी व्हेरी गुड, चांगले मार्क आहेत, शंभर टक्के सिलेक्शन होणार आहे. बघा नेक्स्ट बघा बघा भंडारा जिल्हा आहे, शिपाईसाठी सोळा आहे, तर चान्सेस या ठिकाणी त्यांना आहेत. ओके, बघा नेक्स्ट बघा वीस मार्क आहेत, ठाणे क्लर्क या ठिकाणी चान्सेस आहेत. बघा नाशिक जिल्हा आहे, क्लर्कसाठी एकोणतीस मार्क आहेत, त्या ठिकाणी चान्सेस आहेत का, तर या ठिकाणी त्यांना चान्सेस आहेत. बघा सोळा मार्क या ठिकाणी त्यांना आहेत क क्लर्कसाठी नगर एस सी सोळा मार्क क्लर्कसाठी या ठिकाणी चान्सेस कमी आहेत. बारा मार्क आहेत चंद्रपूर जिल्हा या ठिकाणी चान्सेस नाहीत. सोळा मार्क शिपाई या ठिकाणी चान्सेस आहेत. जिल्हा बघा जिल्हा ठाणे आहे, वीस मार्क शिपाई होईल का, तर वीस मार्क या ठिकाणी त्यांना चान्सेस आहेत. बुलढाणा क्लर्क तेवीस मार्क आहेत, चान्सेस त्यांना आहेत. पिऊनसाठी अठरा आहेत, तर या ठिकाणी त्यांना चान्सेस आहेत. बघा सिटी सिव्हिल क्लर्क अठरा चान्सेस कमी आहेत, सोळा मार्क क्लर्क चान्सेस कमी आहेत, तेरा मार्क नाही, वीस मार्क क्लर्क नाही, वीस मार्क या ठिकाणी चान्सेस आहेत. ओके, बघा तेवीस पडले सर टायपिंगला बोल तेवीस पडले तर टायपिंगला बोलवतील का? या ठिकाणी यस, त्यांना चांगले मार्क आहेत तेवीस या ठिकाणी त्यांचं होईल. सर सोळा मार्क आलेले आहेत कोल्हापूर क्लर्क क्लर्कसाठी सोळा मार्क या ठिकाणी चान्सेस कमी आहेत. बघा क्लर्क बघा क्लर्क मुंबई सत्तावीस मार्क बघा त्यांना सत्तावीस मार्क आहेत आणि शिपाईसाठी त्यांना सव्वीस मार्क आहेत, त्या ठिकाणी त्यांचं सिलेक्शन होऊन जाईल. बघा सर मला क्लर्कसाठी चौदा मार्क आहेत, या ठिकाणी नाही होणार. सी एम एम शिपाईसाठी अठरा, त्यांना चान्स या ठिकाणी आहेत, त्यांना चान्स या ठिकाणी आहेत. बघा लिपिकसाठी पंधरा चान्सेस कमी आहेत. गडचिरोली सोळा मार्क आहेत क्लर्कसाठी, चान्सेस कमी आहेत. पिऊनसाठी बघा पिऊनसाठी ठाणे जिल्हा होता पंचवीस मार्क आहेत, या ठिकाणी त्यांना चान्सेस आहेत. दोन्हीसाठी पण त्यांना शंभर टक्के चान्सेस आहेत. पंधरा मार्क आले तर लिपिकसाठी होईल का? चान्सेस कमी आहेत. तेरा मार्क शिपाई कमी मार्क आलेले आहेत, नाही होणार. बघा अमरावती लिपिक, अमरावती लिपिक पद आहे चोवीस मार्क आहेत, या ठिकाणी त्यांना चान्सेस आहेत. लिप शिपाईसाठी एकोणीस मार्क आहेत, त्यांना चान्सेस या ठिकाणी आहेत. बघा दहा मार्क या ठिकाणी नाही होणार. सर माझ्या मुलाला तेवीस मार्क मिळाले तर या ठिकाणी होईल का? तेवीस मार्क या ठिकाणी चांगले मार्क आहेत, त्या ठिकाणी त्यांना चान्सेस आहेत. नऊ मार्क या ठिकाणी चान्सेस नाही. धाराशिव पंचवीस मार्क आहेत, क्लर्क आहेत त्या ठिकाणी त्याला शंभर टक्के ठिकाणी चान्सेस आहेत. चौदा मार्क आहेत पुणे या ठिकाणी चान्सेस नाहीत. बघा बारा रायगड या ठिकाणी सोळा या ठिकाणी सोळा या ठिकाणी चान्सेस आहेत. बारा मार्क परभणी या ठिकाणी चान्सेस कमी आहेत. सतरा मार्क या ठिकाणी निलेश या ठिकाणी त्यांना चान्सेस आहेत. बघा कोमल ठाणे दहा मार्क आहेत, हँडिकॅप आहेत, त्या ठिकाणी चान्स आहेत का? त्या ठिकाणी त्यांना चान्सेस आहेत, हँडिकॅप आहेत, फिमेल आहेत, दहा मार्क आहेत. ओके, छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे, तर पिऊनसाठी चौदा आहे का? तर या ठिकाणी चान्सेस कमी आहेत. बघा शिपाईसाठी सतरा मार्क दिव्यांग विद्यार्थी आहे अहमदनगर जिल्ह्यामध्ये, या ठिकाणी चान्सेस आहेत का? तर या ठिकाणी चान्सेस आहेत. ठाणे क्लर्क वीस मार्क चान्सेस आहेत का? तर आहेत. ओके, पुणे शिपाई सोळा मार्क या ठिकाणी त्यांना चान्सेस आहेत का? तर या ठिकाणी त्यांना आहेत. अमरावती अकरा चान्सेस नाही. बुलढाणा अठ्ठावीस शंभर टक्के ठिकाणी त्यांना चान्सेस आहेत. अकोला शिपाई अठरा चान्सेस आहेत. ओके, नागपूर अठरा होईल का शिपाई? नागपूर जिल्ह्यामध्ये अठरा शिपाई या ठिकाणी चान्सेस आहेत. सोळा पिऊन सोलापूर या चान्सेस आहेत. सर प्लीज रिप्लाय एकवीस मार्कला यांनी चान्स या ठिकाणी त्यांना सोनाली या ठिकाणी त्यांना चान्सेस आहेत. ओके, बघा सर माझे तेरा मार्क आलेले आहेत, ठाणे जिल्हा आहे एस टी, तर कमी चान्स आहे. एकोणीस मार्क यवतमाळ जिल्हा या ठिकाणी क्लर्कसाठी चान्सेस कमी आहेत. सर मला पंचवीस मार्क आले, लिपिकसाठी पात्र होईल का? यस, चांगले मार्क आहेत, पंचवीस मार्क आहेत, तर शंभर टक्के त्यांनी पुढील तयारी करायची आहे. बघा नेक्स्ट बघा महेश यांच्या या ठिकाणी कमेंट आहे. सर पुणे पुणे जिल्हा आहे शिपाई अठरा मार्क आहे होईल का? तर या ठिकाणी त्यांना अठरा मार्क आहे, तर या ठिकाणी त्यांना चान्सेस आहेत. अठरा मार्क लघु लघु न्यायालय मुंबई या ठिकाणी चान्सेस आहेत. बघा परभणी एकवीस चान्सेस आहेत का? तर आहेत. पंधरा मार्क आहेत जालना, चान्सेस कमी आहेत, सात मार्क नाही होणार. पंधरा शिपाईसाठी लिपिकसाठी नाही होणार. नांदेड शिपाई सोळा मार्क चान्सेस आहेत. सर मला एकोणीस आले होते शिपाईसाठी बीट, या ठिकाणी त्यांना चान्सेस आहेत.
धाराशिवला धाराशिवला लिपिक बावीस मार्क आहेत, चान्सेस आहेत या ठिकाणी, चान्सेस आहेत. ओके, आहेत. पन्नास टक्के पर्सेंटेज मार्क लागतील नाही आहेत, पन्नास टक्केपर्यंतच्या वर लागतील. ओके, लिपिकसाठी एकवीस आहेत, तर या ठिकाणी चान्सेस आहेत. धाराशिव शिपाई एकोणीस मार्क आहेत, शिपाईला एकोणीस या ठिकाणी चान्सेस आहेत. संभाजीनगर क्लर्कला सव्वीस आहेत, तर या ठिकाणी चान्सेस आहेत. बघा नेक्स्ट बघा, संजय यांची कमेंट आहे, ठाणे जिल्हा आहे बावीस त्यांना मार्क आहे, त्या ठिकाणी चान्सेस आहेत का? आहेत चान्सेस. खालचे बघा सर मला अकरा मार्क आहेत शिपाईसाठी, पुणे विजय ए कॅटेगरीमध्ये आहे आणि हँडिकॅप, तर या ठिकाणी त्यांना चान्सेस आहेत. सर मला तेवीस आहेत परभणीमध्ये, तर या ठिकाणी त्यांना चान्सेस आहेत. बघा तीसपैकी या ठिकाणी अठ्ठावीस मार्क आहेत. बघा तीसपैकी अठ्ठावीस मार्क बीड जिल्हा आहे पिऊनसाठी शंभर टक्के त्यांना चान्सेस आहेत. ओके विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी थांबूयात. भरपूर आपण या ठिकाणी कमेंट घेतलेले आहेत. जर तुम्हाला तुमची कमेंट घ्यायची असेल तर या व्हिडिओ खाली तुम्हाला एक तुमचे मार्क, जिल्हा आणि तुमची कॅटेगरी कॅटेगरी वाईज तुम्ही या ठिकाणी कमेंट करा. तुमचे नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी तुमची कमेंट आपण शंभर टक्के घेऊयात.